नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. हात दाखवा आणि बस थांबवा, हात दाखवा आणि बस थांबवा. परिवहन महामंडळाचा हा नियम आहे. ते नियम कुठे गेला? हात दाखवल्यावर बी बस थांबत नाही. ते तर जाऊ द्या, ज्या पॉइंटवर बस थांबा आहे त्या ठिकाणी थांबली, पॅसेंजर उतरून देतेत आणि पॅसेंजरला चढून घेत नाहीत. हे कोणता नियम आहे परिवहन महामंडळाचा? म्हणून आज शासनाला सांगायचं आहे. आज दिनांक 16/4/2025 रोजी, दिनांक 16/4/2025 रोजी 11:30च्या दरम्यान इमामवाडा डेपोची बस, न्यू ब्रँड बस, इमामवाडा डेपोची नागपूर गाडी चालली डायरेक्ट नांदेड, उंबरखेड, पुसद, दिग्रस, दारव्हा, यवतमाळ, वर्धा, नागपूर. आणि त्या मानोरा दिग्रस येथील मानोरा चौकामध्ये बस 11:30 वाजता आली बरोबर. तिथं समजा 10 ते 12 पॅसेंजर उतरून दिले त्या बस कंडक्टर ड्रायव्हरने आणि तिथं 7-8 पॅसेंजर चढायचे होते. ते त्यांनी काय म्हणते, आम्ही इथून घेत नाही. एक त्याच्यामध्ये वाईगौळचा पेशंट होता, पेशंट नागपूरला डायरेक्ट मोठ्या हॉस्पिटल नेण्यासाठी. त्या पेशंट सोबत 3 म्हणजे माणसं होते, एक महाराज होते राठोड नावाचे एक आणि एक त्यांच्या सोबत होते 2 पेशंट सोबत, आणि इतर 4 लोक होते, असे 7 ते 8 लोक होते पॅसेंजर. कंडक्टरने ड्रायव्हरने, कंडक्टरपेक्षा ड्रायव्हर अरेरावीनं बोलत होता, म्हणत होता नाही इथून नाही, इथून कशी काय घेऊ आम्ही तुम्हाला. अरे कंडक्टरशी बोलत आहोत, तुम्ही कशाला बोलता? तुम्ही वाहक आहात, चालक आहात, तुम्ही वाहकाशी बोलू द्या ना. तर त्याचं म्हणणं पडलं की बा आम्ही बस डेपो पासून बस डेपोमध्ये गाडी उभी राहते, तिथून तुम्ही बसा, आम्ही तिथून तिकीट फाडतो, इथून आम्ही घेत नाही. उतरून दिलं तर घ्या ना. तुमच्या अशा अरेरावीमुळे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंडळाला विनंती करायची आहे, त्यांच्या संचालकाला आणि राज्याचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब, दुसरे आमचे उपमुख्यमंत्री महोदय अजित दादा पवार साहेब, जिल्ह्यातील इमामवाडा डेपोकडे लक्ष द्या. त्यांच्या अशा जर त्या कंडक्टर ड्रायव्हरने जर असे पद्धतीने वागले, अशा पद्धतीने जर वागले, अरे रावी रग्गेली उद्धट भाषा, तुमच्या ज्यानं होईल ते करून घ्या, जा कुठे बी. अहो तुमच्यामुळे अशा रग्गेलीच्या भाषामुळे ST महामंडळ घाट्यात येते ना. ST महामंडळ घाट्यात येण्याचं काय कारण आहे? तुमच्या रग्गेलीमुळे. त्या बस डेपोचे हे अनुक्रम नंबर या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, गाडीचा बसचा फोटो दिलेला आहे. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या इमामवाड्याच्या बस डेपो आहे त्या गाडीचा, त्या इमामवाडा डेपोचा गाडी आहे तो बस गाडी न्यू ब्रँड गाडी आहे नांदेड जिल्ह्यातील, आपल्या मराठवाड्यामधला नांदेड जिल्हा. आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे साहेब, कारण दुसऱ्या कंडक्टर ड्रायव्हरले वचक राहील. एवढे नाही पाहिजे हो, एवढं काय. अरे बाबा, तुम्ही 12 ते 15 लोक तिथं पॅसेंजर उतरवले मानोर चौकामध्ये, दिग्रसच्या मानोर चौकामध्ये, आणि मग उतरवले तर चढून घ्यायला काय हरकत आहे? तिथं पॉईंट आहे ना प्रत्येक डेपोच्या गाड्या तिथून त्या इमामवाड्याच्या पलीकडे नांदेड येऊ, तुळजापूर येऊ, कोणता परभणी येऊ, तुमचा अहमदनगर येऊ, तुमचा आपला अहमदनगर, आपल्या छत्रपती संभाजीनगर गाडी, औरंगाबाद हे गाड्या येऊ, प्रत्येक तिथं पॉईंट आहे, गाड्या थांबतात. आणि हे कुठून आणलं इमामवाडा डेपोची गाडी नांदेड जिल्ह्यातली? यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे. त्यांच्यावर अशा कंडक्टर ड्रायव्हर वचक पाहिजे, सरकारची वचक पाहिजे, सरकारच करू शकते काही. महामंडळाला घाटा आला, महामंडळाला इतला कोटी घाटा, एवढे लाख घाटा, कशामुळे घाटा? यांच्या अरेरावीमुळे घाटा, यांच्या रग्गेलीमुळे घाटा. म्हणून मला विनंती करायची आहे परिवहन महामंडळाला आणि त्या परिवहन मंत्र्याला, मंत्री महोदयांना आणि मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री महोदयांना, यांच्यावर कारवाई करा. मी तुम्हाला पाहतो, माझा व्हिडिओ पहा, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. लेखी तक्रार पाठवलेली आहे, तुम्हाला पोहोचणार आहे 1-2 दिवसामध्ये, फॅक्स बी भेटणार आहे तुम्हाला. यांच्यावर कारवाई करा, यांच्या रग्गेला बंद करा. त्यामुळे अवैध वाहतूक काऊन वाढली हो? अवैध वाहतूक वाढली, ऍक्सिडेंट काऊन वाढले? याच्यामुळे वाढले. हे ST वाले रग्गेला करतात, त्यामुळे ते अवैध वाहतुकीत लोक बसतात, नाहीला जाणं चढीवडावर काय म्हणतात ते ओव्हरटेक करतात गाड्या अवैधवाले. यांच्यावर वचक पाहिजे की नाही? महामंडळाला घाटा येऊ शकत नाही. चांगले वागा म्हणा, चांगले राहा म्हणा, अशी विनंती करण्यात येत आहे घराणेशाही न्यूज चॅनलच्या संपादकाच्या वतीने. म्हणून अशा रग्गेली करणाऱ्या, अरेरावी करणाऱ्या चालक वाहकांना सबक शिकवा, त्यांना तावीक द्या चांगली आणि त्यांच्यावर काही नाही तर पनिशमेंट करा, असे आमचे घराणेशाही न्यूज चॅनलची मागणी आहे. तिच्या आमचे वाईगौळचे दिग्रस ते मानोर चौकातले काही पॅसेंजर होते, याची असे विनंती आहे सरकारला. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.